नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मराठी भाषा, मराठी भाषेला मिळालेला राज्यभाषेचा दर्जा आणि हिंदीची सक्ती या विषयावरती आपल्या सगळ्यांशी, मराठी भाषिकांशी संवाद साधण्यासाठी मी इथं हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. मुळात मराठी भाषा या भाषेचा इतिहास आजच्या तात्कालीन सरकारने, शिक्षण मंत्र्यांना करून घेणं गरजेचं आहे. इसवी सन दोनशे सात वर्षापूर्वी पासून मराठी भाषेबद्दल चे शिलालेख आजच्या महाराष्ट्रातील जे लेखक आहेत, जे संशोधक आहेत, जे प्रबोधनकार आहेत त्यांच्याकडे संग्रही आहेत. इसवी सन दोनशे सात म्हणजेच मराठी भाषेला जवळजवळ दोन हजार पाचशे वर्षाचा द इतिहास आहे. आज महाराष्ट्रातल्या तत्कालीन सरकारने दोन हजार चोवीस मध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर स्वतःची पाठ थोपटून घेण्यात ते मशगूल झाले होते. मुळात मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे हे स्वप्नच मुळात हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं. मराठी भाषेचा जो लढा होता हा स्वातंत्र्य काळानंतर, स्वातंत्र्य लढ्याच्या काळानंतर हा अधिक तीव्र होत गेला. मुळात मराठी भाषा ही फार प्राचीन भाषा आहे. ज्ञानेश्वर माऊली यांची ज्ञानेश्वरीमधील, तुकाराम महाराजांच्या अभंगातून तुकाराम गाथा, एकनाथ महाराज, संत तुकोबा या सर्व मंडळीने, संत मंडळीने या भाषेला एक मोठा दर्जा दिला. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा चौदाशे शब्द व्यवहार कोश हे मराठी भाषेतून होत होते. म्हणजे मराठी भाषेतलं व्यवहार ज्ञान हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा होत होतं. असं असताना सुद्धा एकोणीसशे सहासष्ट नंतर मराठी भाषेला प्रांत रचनेनुसार महाराष्ट्रातली बोली भाषा ही मराठी आहे हे अधोरेखित करण्यात आलं होतं. जवळजवळ बावीस राज्यामध्ये मराठी भाषेचा समावेश करण्यात आलेला आहे आणि मराठी भाषेला एक महाराष्ट्रातील प्रमाण भाषा म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. आणि असं असताना सुद्धा म्हणजे मी प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलंय, पहिली ते चौथी पर्यंत तिसऱ्या भाषेची सक्तीच नव्हती. मला सांगायला आवडेल की लहान मुलाचं संस्कारक्षम वय एक ते नऊ वर्षापर्यंत आहे आणि ह्या संस्कारक्षम वयात जर मराठी किंवा महाराष्ट्रातील मुलांवरती तिसरी भाषा किंवा दुसरी भाषा जर आपण लादत असू तर त्या मुलांचं मराठी भाषेमध्ये त्यांच्या मातृभाषेबद्दलचं ज्ञान कितपत अधोरेखित होईल हे आजच्या तत्कालीन सरकारने विचार करणं गरजेचं आहे. बरं, जे संस्कारक्षम वय आहे त्या वयात त्यांना त्यांच्या आई वडिलांकडून किंवा सराउंडिंग्समधून, सभोवतालातून जे त्यांच्या शेजारी पाजारी असतील किंवा त्यांच्या जिथे तिथे त्यांचे इंटरॅक्शन, कम्युनिकेशन होत असेल तिथं त्यांना मराठी भाषा ही त्यांची मातृभाषा, जी प्रमाण भाषा याचं ज्ञान होणं, अवगत होणं गरजेचं आहे. असं असताना सुद्धा आम्ही प्राथमिक शाळेत शिक्षण घेताना पहिली ते चौथीपर्यंत मराठी भाषा जी आमची मदर टंग आहे, मातृभाषा, याचं शिक्षण घेतलं. त्यानंतर दुसरी भाषा म्हणून पाचवीपासून हिंदी आणि इंग्रजी ह्या भाषा आम्ही शिकायला लागलो. असं असताना आज महाराष्ट्रातील भाषा, प्रमाण भाषा, मातृभाषा, बो, बोली भाषा मराठी असताना तिसरी भाषा त्यांच्यावरती लादणं गरजेचं नाही आणि ह्या सक्तीचा आम्ही निषेध करतो. आता सक्ती आणि शक्ती, मराठी भाषा ही एक शक्ती आहे. इसवी सन दोनशे सात इसवी सन दोनशे सात म्हणजे अडीच हजार वर्ष पुरातन जर भाषा असताना सुद्धा या महाराष्ट्रात आपण मराठी भाषेवरती दुसरी किंवा तिसरी भाषा जर लादत असू तर ते चुकीचं आहे. कारण या महाराष्ट्रात बारा कोटी लोकसंख्या असणाऱ्या महाराष्ट्रात सत्तर ऐंशी टक्के मराठी भाषिक माणसं राहतात आणि त्यांचं व्यवहार ज्ञान, त्यांचं प्रत्येक कम्युनिकेशन, त्यांचं दळणवळण, आर्थिक व्यवहार हे मराठी भाषेत होतात.
मग त्या मराठी भाषेमध्ये काही कोल्हापुरी भाषा आहे, काही ठिकाणी कोकणी भाषा आहे, काही ठिकाणी मालवणी भाषा आहे. या सगळ्या भाषा वेगवेगळ्या थोड्याशा प्रांतानुसार वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात, पण इथली प्रमाण भाषा, बोली भाषा आणि इथली मदर टंग मातृभाषा, अभिजात दर्जा प्राप्त झालेली भाषा ही मराठी भाषा असताना येथील मुलांवरती तिसरी भाषा, दुसरी भाषा लादण्याची गरज नाही. राहिला पाठ की प्रांत रचनेनुसार प्रत्येक प्रांताला, आज गुजरातमध्ये हिंदी सक्तीची आहे का? आज कर्नाटकमध्ये हिंदी सक्तीची आहे का? आज तामिळनाडूमध्ये हिंदी सक्तीची आहे का? मग जवळच्या नजीकच्या राज्यामध्ये तिसऱ्या भाषेची किंवा दुसऱ्या भाषेची सक्ती नसताना महाराष्ट्रातच हे का? महाराष्ट्रातच हे का? बरं, गेली पन्नास वर्ष काँग्रेसचं सरकार असताना कधी हिंदीची सक्ती हा विषय कधी आलेला नाही. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव नव्याण्णव मध्ये महायुतीचं सरकार असताना सुद्धा ह्या विषयाची कधी चर्चा सुद्धा झाली नाही. मग आजच का दोन हजार बावीस नंतर या भाजपचं सरकार आल्यानंतर, जनसंघाचं सरकार आल्यानंतरच हे हिंदी आणि मराठी हे वाद लावण्याचं कारण काय? हे महाराष्ट्रातील सुज्ञ मराठी माणसाने शोधणं गरजेचं आहे. महाराष्ट्राला मराठी ही प्रमाण भाषा, बोली भाषा मिळालेली असताना तिसऱ्या किंवा दुसऱ्या भाषेची सक्ती महाराष्ट्रातील माणसांवरती, महाराष्ट्रातील शाळांमध्ये, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवरती विद्यार्थ्यांवरती लादणं चुकीचं आहे आणि हे निंदनीय आहे. ह्या सक्तीचा आम्ही निषेध करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.